तर हा काही योगायोग म्हणता येणार नाही ना, का वैशाख पौर्णिमेलाच तिन्ही घटना घडतात. जन्म देखील होतो, ज्ञानाची प्राप्ती देखील, महापरिनिर्वाण देखील हो, आणि तीच वैशाख पौर्णिमा आपण साजरी करतो ती म्हणजे Buddha poornima म्हणून.
आपण आपल्या तिरंग्यामधले जे चक्र पाहतो त्याच्यात चोवीस आरे, ते चोवीस आरे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भगवान बुद्धांनी ह्या बारा कड्या प्लस जुळणाऱ्या अजून बारा कड्या चक्र सांगितलेले.
जच्छा ब्राह्मणो होती न जच्छा होती अब्राह्मणो, कमुना होती ब्राह्मणो पिप्पिका होती कमुना, कस्यको कमुना होती सिप्पिको होती कमुना, वनिजो कमुना होती पिप्पिको होती कमुना, न जच्छा वसलो होती न जच्छ होती ब्राह्मणो, कमुना वसलो होती कमुना होती ब्राह्मणो. रोज सकाळी पांडवलेणीला येत असतो. सकाळी पांडवलेणं काही वेगळं दिसतं, दुपारी काही वेगळं दिसतं आणि सूर्यास्ताच्या वेळेस काही औरच असतं. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Jagdiesh Gaikwad आणि आपण बघत आहात माझं चॅनल. सूर्यनमस्काराचा व्हिडिओ आपण पांडवलेणीला शूट करायला आलो होतो. आता दोन दिवसांनी सर्वात मोठा उत्सव येतोय तो म्हणजे वैशाख पौर्णिमेचा. आणि वैशाख पौर्णिमेला आपण सर्वजण जाणतच असाल काय उत्सव साजरा केला जातो. त्या वैशाख पौर्णिमेलाच आपण म्हणतो Buddha poornima. आणि त्याच मला समजलेल्या बुद्धांचा व्हिडिओ मी शूट करण्यासाठी आलेलो आहे सर्वात मोठ्या बौद्ध लेण्या पांडव लेण्याला. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा, माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. ॲक्च्युली जेव्हा जेव्हा सकाळी येतो तेव्हा सकाळी सात वाजेपर्यंत तिकीट तर काही लागत नाही, परंतु आज दुपारी आलो मी आणि पहिल्यांदा तिकीट काढलं पंचवीस रुपयाचं. आपण सूर्यनमस्काराचा एक व्हिडिओ शूट केलेला होता का सूर्यनमस्काराचं महत्त्व काय आहे, आपलं जीवन बदलून टाकणारी क्रिया म्हणजे सूर्यनमस्कार. हा व्हिडिओ जिथं शूट केला होता तिथं खूप छान अशी बुद्धांची प्रतिमा आहे. त्याच बुद्धांच्या प्रतिमेजवळ जाऊ आणि संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेल मला समजलेले बुद्ध काय, नेमकी बुद्धांची शिकवण आहे, ते संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा आपण प्रयत्न करू.
तर हीच ती जागा जिथं आपण सूर्यनमस्काराचे व्हिडिओ शूट केले होते. तर आपण आता ह्याच भगवान गौतम बुद्ध यांच्या मंगलमय मूर्तीजवळ बसू आणि पूर्ण आपण बुद्धांचं तत्त्वज्ञान जाणून घेण्याचा प्रयत्न करू. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, ईसा पूर्व पाचशे त्रेसष्टला जन्म होतो एका बालकाचा. तो दिवस असतो वैशाख पौर्णिमेचा. तो बालक ज्ञानाच्या शोधासाठी घराबाहेर आपला सर्व राजपाट सोडून जातो. पस्तीस वर्षांनी ईसा पूर्वला पाचशे अठ्ठावीसला त्या बालकाला ज्ञानाची प्राप्ती होते, जेव्हा तो पस्तीस वर्षाचा असतो. तो दिवस देखील असतो वैशाख पौर्णिमेचा. आणि अजून एक गोष्ट, अजून एक घटना अशी घडती का ईसा पूर्व चारशे त्र्याऐंशीला त्यांचा मृत्यू होतो, म्हणजेच महापरिनिर्वाण होतं. तो दिवस देखील असतो वैशाख पौर्णिमेचाच. तर हा काही योगायोग म्हणता येणार नाही ना, का वैशाख पौर्णिमेलाच तिन्ही घटना घडतात. जन्म देखील होतो, ज्ञानाची प्राप्ती देखील होतो, महापरिनिर्वाण देखील होतो आणि तीच वैशाख पौर्णिमा आपण साजरी करतो, ती म्हणजे Buddha poornima म्हणून. मला समजलेले बुद्ध हेच या मी या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता सध्या जे एम ए योगशास्त्राचा मी अभ्यास करते करत आहे, त्याच्यात जे bauddh darshan आहे त्याच्यामध्ये जे जे काही मला बुद्धांचं तत्त्वज्ञान समजलेले ते तत्त्वज्ञान मी संपूर्णतः या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे आपण पॉईंट्स पॉईंट्सनुसार बघूया. सर्वात प्रथम पॉईंट्स बघू आपण तो महाभिनिष्क्रमण. दुसरा पॉईंट्स बघू आपण तो म्हणजे बुद्धत्व. तिसरा पॉईंट आपण बघू ते म्हणजे धर्मचक्र प्रवर्तन. चौथा पॉईंट आपण बघू तो म्हणजे चार आर्य सत्य. आणि पाचवा पॉईंट आपण बघू ते म्हणजे दुःख निवारण. दुःख निवारण म्हणजे जो द्वादश निदान सिद्धांत पण मांडलेला आहे तो पॉईंट. ख्रिस्तपूर्व पाचशे त्रेसष्ट या वर्षी गौतम बुद्धांचा जन्म झाला आणि तो देखील एकदम राजकुमार परिवारामध्ये. जीवनातील दुःखाचा लवमात्र स्पर्शही आपल्या सुकुमार पुत्रास होऊ नये म्हणून शुद्धोधन राजाने खूप तजवीज केलेली होती. सिद्धार्थाच्या निवासाभोवती सुखाची अशी कारंजी उडवून दिली होती की त्यांच्या तुषारपटलातून वास्तव जगातील एकही भेसुरता त्यास दिसू नये. या थुईथुई आवाजातील जीवनातील एवढेसेही क्रंदन त्याच्या कर्णपटलावर येऊ नये. पण सत्य किती लपणार, जे व्हायचे ते झाले. जरा, व्याधी व मृत्यू यांचे भयानक दर्शन राजपुत्रास झाले. सिद्धार्थ कळवळून गेले. करुणेचा महापूर त्यांच्या अंतःकरणात दाटला. याचा अर्थ काय, त्यातून मार्ग काय, मानवी जीवनाची ही आर्तता कशी नाहीशी करायची, या दुःखाचा उपशम होईल असे स्थान नाहीच का?
कुठे सापडेल, शोध केलाच पाहिजे. आणि बुद्धांच्या तोंडून असे शब्द निघाले, थोड्या पाण्यात राहिलेल्या मत्स्यांप्रमाणे तडफडून एकमेकांवर हल्ला करण्यात व झगडण्यात मग्न झालेले लोक पाहून माझ्या मनात भीती उत्पन्न होऊन मला उबग आलेली आहे. आणि त्यांच्या या संस्कारक्षम मनात जो हा डोंब उसळला तो त्यांना स्वस्थ बसू देईना. तेथे दुःखाचा संपूर्ण उपरम असेल अशा परमार्थ पदाच्या शोधात ते निघाले, एकटेच एकाकी अज्ञानाची वाट काढीत. वयवर्ष एकोणतीस, मनोहर देह यष्टीचा राजपुत्र, आप्तजनांचा लाडका, इच्छेचा उच्चार होण्याचा अवकाश की कुठलाही भोग्य पदार्थ त्याच्या पुढे सिद्धच असा हा भाग्यवान सिद्धार्थ मध्यरात्री आपली पत्नी यशोधरा हिच्या शयनगृहात उभा आहे. रूपतारुण्यवती नवप्रसवा मानिनी यशोधरा शांत झोपली आहे आणि तिच्या कुशीत राहुल देखील शांतपणे पहुडला आहे. गौतमांनी दृष्टी भरून एक वार त्यांच्याकडे पाहिले. क्षणभर त्यांना वाटले की निरोप घेण्यापूर्वी आपल्या त्या चिमुकल्या प्रतिमेचे चुंबन घ्यावे, पण नकोच, जर तेवढ्यात यशोधरा जागी झाली तर मग माझ्या महाभिनिष्क्रमणच्या मार्गात विघ्न होईल. आणि बुद्धांनी हाही मोह शेवटचा कसा का असेना सोडला. अपत्याच्या चुंबनासाठी प्रस्फुरित झालेले ओठ त्यांनी घट्ट मिटून घेतले. पाठ न वळवताच दृढ निश्चयाने एक एक पाऊल तो मागे हटला. राजवाडा सोडला, राज्य सोडले, प्रेमळ पिता, प्रिय पत्नी व एक अजान अपत्य हे मागे राहिले. स्वजनातून विजनात मानवतेच्या चिरकल्याणाच्या शोधार्थ ते निघाले आणि तेच घडले ते बुद्धांचे महाभिनिष्क्रमण. आता पुढे धम्मचक्र प्रवर्तापर्यंत ते कसे काय पोचले? ते घर सोडल्यानंतर जेव्हा बाहेर पडले तेव्हा त्यांनी भारतात चालत आलेल्या श्रमण परंपरेपासून निरनिराळे तपाची आचरणे करून शरीराला नाना प्रकारे क्लेश देऊन ते सतत प्रयत्न करत राहिले का ह्या ब्रह्मांडाचं रहस्य नेमकं काय आहे, नेमकं ज्ञान काय आहे. शरीराचा अस्थिपर्जन उतरा उपास तापास त्यांनी केले. एक दिवस त्यांना भोवळही आली. तेव्हा गौतमांनी ठरवले की शरीर पीडा हा काही मार्ग नव्हे. शरीराचे फाजील लाड करणे जसे चूक तसेच त्याला क्लेश देणे हेही चूक. मधला मार्ग निवडला पाहिजे. आणि तशाच विमनस्क स्थितीत अखंड चिंतन करीत ते गयेजवळील नैरंजन वनात आले. आज आपण त्यास बोधिवृक्ष म्हणतो. त्याखाली ते चिंतनात मग्न होऊन बसले असता त्यांना प्रकाश दिसला, बुद्धत्व प्राप्त झाले, जे पाहिजे होते ते मिळाले, निर्जीवन कृतार्थ झाले. निर्वाणरूपी अखंड शांतीचा ध्यास जो त्यांनी घेतला होता तो साक्षात्कार त्यांना तिथे झाला. आणि तो दिवस होता वैशाख पौर्णिमेचा. त्याच पौर्णिमेच्या शांत चंद्रप्रकाशात त्यांचा देह नाहून निघाला आणि चार आठवडेपर्यंत त्यांनी त्या विमुक्ती सुखाचा अनुभव घेतला.
तर आपल्याला जे ज्ञान प्राप्त झालेले आहे, ज्या परमपदाला आपण पोहोचलेलो आहे, तो मार्ग आपण इतरांना नाही दाखवला तर आपल्या जीवनाचं कृतार्थ होणार नाही, ते एक वैगुण्यच होय असं मानून भगवान बुद्ध संचारास निघाले. त्यावेळी त्यांचं वय होतं पस्तीस आणि ते पूर्वी ज्या तापसींच्या सान्निध्यात राहिले होते त्याच पाच तापसी त्यांना वाराणसीजवळ सारनाथ येथे भेटले आणि स्वतःच ज्या धर्माचे दर्शन झाले होते त्यांच्या संबंधी त्यांनी जे पहिले प्रवचन त्या तापसींना उद्देशून केले त्याच पहिल्या प्रवचनास म्हणतो आपण धर्मचक्र प्रवर्तन. आणि सारनाथ येथील पहिल्या प्रवचनात बुद्धांनी चार आर्य सत्यांचा उपदेश केला आणि हीच आर्य सत्य म्हणजे दुःख, दुःखाचे कारण, दुःखाचा निरोध, दुःख निरोधाचा मार्ग. त्यांनी सर्वात प्रथम जे आर्य सत्य सांगितलं की जगात दुःख आहे आणि ते भरपूर आहे, एवढेच बुद्धांना सांगायचे होते काय? तसे असेल तर त्यास आर्य सत्य का म्हणायचे? तर दुःख ही एक महान वस्तू आहे, गंभीर गोष्ट आहे, त्याची कदर केली पाहिजे हे सुचवण्यासाठीच दुःखाला आर्य सत्य असं म्हटलं असावे. पण दुःखाबरोबर लगेच त्यांनी असंही सांगून टाकलं की दुःखास कारण आहे, दुःख आकस्मिक नाही, दुःखाचं अगदी मूळ कारण अविद्या आहे आणि या अविद्येतून तृष्णा व तृष्णेमुळे दुःख उत्पन्न होतं. तिसरं आर्य सत्य त्यांनी सांगितलं की ह्या दुःखाचा निरोध देखील होऊ शकतो. दुःखास ज्या अर्थी कारण आहे त्या अर्थी त्या कारणाचा जर आपण निरोध केल्यास दुःखाचा संपूर्ण उपशम होऊ शकतो असे उमगणे म्हणजे तिसऱ्या आर्य सत्याचे ज्ञान होय. दुःखनाश ही केवळ कल्पना नव्हे, घट आहे त्या अर्धी घटा भावही आहे, त्या प्रकारचा तो शब्दांचा खेळ नाही. दुःखनाश ही स्थिती आपण स्वतः अनुभवली आहे असा निर्वाळा बुद्धांनी दिला. आणि चौथं आर्य सत्य सांगितलं त्यांनी, दुःख निरोधगामिनी प्रतिपदा, म्हणजे या दुःखाचा निरोध करणे शक्य इतकेच नव्हे तर त्याच्यासाठी एक निश्चित मार्ग आहे आणि तोच मार्ग म्हणजे आर्य ashtang marg.
भगवान बुद्धांचा आपण अष्टांग योग काय होता तो पाहू. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी, आदिन्नादान वेरमणी सिक्खापदी समिदयामी, कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, सुरामेर यमज्जवप मादठ्ठाना वेरमणी सिक्खापदे समाधियामी, विकाल भोजनो वेरमणी सिक्खापदम समाधियामी, नच्छत्रितवादित विसुगदस्सम माला गंध विलेपन धारण मंडन विपस्सनत्थाडा वेरमणी सिक्खापदे समाधियामी, उच्चासयन महासयाना वेरमणी सिक्खापदे सयादियामी. म्हणजे मी सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक
समाधी, काहीही कार्य करल तरी मी ते सम्यकरित्याच करल. दृष्टी माझी राहील ती सम्यक राहील. सम्यक दृष्टी म्हणजे मी डोळ्यांनी जे पाहील ते चांगलंच माझ्या दृष्टीत होईल, जेणेकरून त्या डोळ्यांनी माझ्या मनावर जे काही परिणाम होतील ते चांगले होतील. हे जे पंचज्ञानेंद्रिय यांचाच परिणाम आपल्या मनावर होत असतो. त्याच्यामुळं सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, जो काही संकल्प करेल तो सम्यक असेल, माझ्या हिताचा असेल, माझ्या सर्व बांधवांच्या हिताचा तो असेल. सम्यक वाचा, मी वाचेने कोणावरही हिंसा करणार नाही, मी वाचेने कोणाचं मन दुखावणार नाही. सम्यक कर्म, जे काही कर्म करेल ते माझं सम्यक कर्म असेल. सम्यक आजीविका, जे काही पैसे कमवून मी माझी आजीविका चालवेल, माझं जीवन उदरनिर्वाह करेल ते माझं सम्यकच राहील. सम्यक व्यायाम, मी, मी जो काही माझा व्यव दिनचर्या अवलंबेल ते माझे सम्यक राहील. सम्यक स्मृती म्हणजे जे काही मी जसं जसं वागल आणि त्याचीच स्मृती माझ्यात राहील, त्याच्यामुळे ती स्मृती देखील माझी चांगलीच राहील. आणि सम्यक समाधी, ह्या ज्या मार्गातून जे काही प्राप्त होईल मला ती सम्यक समाधी प्राप्त होईल. अशा रीतीने भगवान बुद्धांनी हा अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे. भगवान बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितले. त्याच्यातलं जे दुसरं आर्य सत्य सांगितलं ना मित्रांनो, तेच होतं या दुःखाला कारण आहे. आणि त्याच्यातूनच त्यांनी मांडला तो द्वादश निदान सिद्धांत, तोच पुढं बनला pratityasamutpad. आणि ह्या प्रतीत्य समुत्पादात त्यांनी बारा अशा कड्या मांडल्या आणि ह्या बारा कड्या त्याला जोडून अजून बारा कड्या असे चोवीस आऱ्यांचं एक चक्र त्यांनी सांगितलेले आहे. तुमच्या माहिती का करता सांगतो. आणि हे जे चोवीस आऱ्यांचं चक्र आहे ना, तेच आपण अशोक चक्र म्हणून ओळखतो. तर ते बुद्धांचं धम्मचक्र आहे. ते आपण आपल्या तिरंगामधले जे चक्र पाहतो त्याच्यात चोवीस आरे, ते चोवीस आरे म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून भगवान बुद्धांनी ह्या बारा कड्या प्लस जुळणाऱ्या अजून बारा कड्या त्याचं जे चक्र सांगितलेलं आहे ते चक्र आहे. त्याचे श्लोक जे बुद्धांनी मांडले ते मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगतो, परंतु ते जे बा द्वादश निदान सिद्धांत आहे तो मी तुम्हाला आता सांगण्याचा प्रयत्न करतो.
या प्रतीत्य समुत्पादला स्पष्ट आपल्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे आहे म्हणून ते आहे. एखाद्या वस्तूच्या प्राप्ती झाल्यावर त्याच्यापासून अन्यची उत्पत्ती होणं म्हणजेच pratityasamutpad. तर त्याच्यातल्या बारा कड्या आपण विश्लेषित करून पाहू. जरा मरण, मग जरा मरणचं कारण काय आहे? जाती. जाती म्हणजे काय? जन्म घेणं. मग जन्म घेण्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण आहे भव, म्हणजे जन्मग्रहण करण्याची इच्छा प्रवृत्ती मनुष्यामध्ये निर्माण होते, म्हणून त्याचा जातीमध्ये जन्म होतो. जाती म्हणजे ही जात या अर्थाने न घेता ते जन्म घेणं हे. ते भवाचं कारण काय आहे? तर उपादान. उपादान म्हणजेच जगातील सर्व वस्तूंच्या प्रती जो आपला मोह आहे तेच आपल्या जन्माचं कारण आहे. उपादानचं कारण काय आहे? तृष्णा. कारण की मनुष्य हा प्रत्येक विषयांच्या अधीन असतो, त्याची तृष्णा ही पूर्ण होत नसते. त्या तृष्णेचं कारण काय आहे? तर वेदना. वेदनेचं कारण काय आहे? स्पर्श, म्हणजे आपला जो इंद्रियांचा विषयांचा जो संयोग होत असतो तो स्पर्श.
स्पर्शाचं कारण काय? षडायतन. म्हणजे जे आपले सहा इंद्रिय मानलेले, जे आपले पाचच इंद्रिय, परंतु मन हे देखील सहावं इंद्रिय. आपले डोळे, नाक, कान, जिव्हा, त्वचा आणि मन हे सहावं इंद्रिय, याच्यामुळं जो उत्पन्न होतो ते स्पर्श. आणि ह्या सहा इंद्रियांचं कारण काय? मग मग षडायतनचं कारण आहे नामरूप. नामरूपचाच अर्थ म्हणजे मनाबरोबर जे आपण शरीराला देखील मानतो, हे मनयुक्त शरीर बनून जातं ते नामरूप. नामरूपचं कारण काय? तर विज्ञान. विज्ञान होतं. नंतरचं जे कारण काय, विज्ञानाचं कारण काय? तर संस्कार. विज्ञानाचं कारण संस्कार, कारण की जे संस्कार आपल्याला होता मग त्याच्यातून पुन्हा हे आपली अविद्या निर्माण होती. मग त्या संस्काराचं कारण काय? तर अविद्या. अविद्या म्हणजेच आपलं ह्या पूर्ण कड्यांमध्ये आपल्याला समजत नाही, आपल्या ज्ञानावर जे आवरण साचलेलं असतं तेच अविद्या. आणि मग या अविद्येमधूनच प्राप्त होतं ते जरामरण, जरामरणातून परत प्राप्त होतं ते जाती, परत जन्म होतो आणि परत मनुष्य ह्या संसार चक्रात फिरत राहतो. मग यातून जर बाहेर पडायचं असेल तर परत आपल्याला उलट्या क्रमाने आपला प्रवास हा करावा लागतो. म्हणजे जरामरण, जरामरणाचं जे कारण ठरलं होतं जाती, जातीचं कारण जे भव ठरलं होतं, अशा रीतीने विरुद्ध मार्गाचा प्रवास आपल्याला हा करावा लागतो. तेव्हाच आपण ह्या भवसंसार सागरातून तरून जाऊ.
आणि भगवान बुद्धांनी ना मित्रांनो जातीपातीचा कोणताच असं त्यांनी हे केलं नाही. त्याच्याविषयी देखील एक श्लोक आहे, मी तुम्हाला सांगतो भगवान बुद्धांनी काय म्हटलेलं आहे का जी ही वर्णप्रथा आहे याच्याविषयी भगवान बुद्धांचं काय मत होतं. न जच्छा ब्राह्मणो होती न जच्छा होती अब्राह्मणो, कमुणा होती ब्राह्मणो पिप्पिका होती कमुणा, कस्यको कमुणा होती सिप्पिको होती कमुणा, वनिजो कमुणा होती पिप्पिको होती कमुणा, न जच्छा वसलो होती न जच्छ होती ब्राह्मणो, कमुना वसलो होती कमुना होती ब्राह्मणो. म्हणजे वर्णव्यवस्थेत कोणी श्रेष्ठ हीन नाही, तसे मानवी शरीरात जसे मानवी शरीरात मस्तक, भुजा, जांघा, पायांचे एका व्यक्तीच्या कल्याणासाठी एकसाथ काम करणे आवश्यक आहे, तसेच समाजाच्या कल्याणासाठी या सर्व वर्णव्यवस्थेची आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांनी जगातला म्हणजे कोणत्याच माणसाला असं वर्ण भेदाभेद केलेला दिसत नाही आहे. बाकीचं आपण आता खाली जाऊन पाहूया, खाली जाऊया.
अशा रीतीने हे द्वादश निदान बुद्धांनी स्पष्ट केलेले मित्रांनो. तर याचा जो जे त्रिपिटकामध्ये जे पद लिहिलेले आहे ते पद मी आता तुम्हाला वाचून दाखवतो आणि मग त्या पदाचं आपण विश्लेषण करू. एस धम्म संततो हाच सनातन धर्म आहे. अनेक जाती संसारम संधाविसम अनिन्वित गृहकारकम गवे संतो दुःखा जाते पुनः पुनः. गहकारक दिठ्ठोसी पुनगेहम न काहसी सव्वाते फासुका फग्गा गहकुटम विसंखित. विसंखारगतम चित्तम तन्नन्नी खयमंजका खिन्न पदानुम नवनखी संभवम. याचा अर्थ काय तर अनेक जन्मापर्यंत मी संसारात सारखे भटकत राहिलो, हे जे विज्ञान नामरूपचे घर बनवणाऱ्याचा शोध घेत राहिलो, पण जीवन सारखे दुःखमय झाले. पण आता मी ती कडी तोडली आहे. म्हणजे मी अनेक जन्मा अनेक जन्म या संसार चक्रामध्ये जन्म घेत राहिलो. माझा हा जन्म बुद्धाचा झाला, परंतु याच्या आधीही मी अनेक जन्म घेतले, त्याच्यात मी शोध घेत राहिलो का कोण हे घर बनवते माझं, तर मी ते आता शोधलेले आहे आणि आता हे गृह बनवणाऱ्याला मी आता तुला ओळखले आहे, बघितले आहे. तू आता घर नाही बनवू शकत, तुझी कडिया सर्व तुटल्या आहे, ते गृह पडून गेले आहे, चित्त संस्कार रहित झाले आहे, जीवनातील तृष्णांचा क्षय झालेला आहे. म्हणजे द्वादश निदान जे सांगितलेले त्याच्यामध्ये जे तृष्णा सांगितलेली, तृष्णापासून मग पुन्हा भवसागर, पुन्हा या संसार चक्रातल्या या फेऱ्यात मनुष्य सदैव फिरत राहतो. तर मी ते तृष्णेचा क्षय केलेला आहे, चित्त पुनर्जनापासून पुनर्जन्मापासून विरक्त झाले आहे. तर याचे सार काय की आपण एखाद्याला हा मार्ग दाखवू शकतो, पण करायचे कोणाला आहे ते त्यालाच आहे. म्हणजे भगवान बुद्ध काय म्हणतात, मी फक्त तुला हा मार्ग सांगू शकतो का कशा रीतीने तू हा संसार चक्रातून तरून जाऊ शकतो, तू कशा रीतीने बुद्ध बनू शकतो, परंतु ते करणं मात्र तुलाच आहे. भगवद्गीतेत देखील भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेले उद्धरेद आत्मनात्मानम नात्मानम वसादयेत, म्हणजे तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे, तूच तुझा मित्र आहे, तूच तुझा शत्रू आहे. तुला कुणीही कितीही सांगितलं चांगल्या मार्गावर चाल, हा मार्ग चांगला आहे तुझ्यासाठी, परंतु त्या मार्गावर चालायचं तुला आहे. त्याच रीतीने बुद्धांनी देखील इथं सांगितलेले आहे का मी जरी तुम्हाला मार्ग दाखवत असलो तरी त्या मार्गावर चालायचं तुम्हालाच आहे. अप्पदीपो भव, भगवान बुद्ध म्हणतात अप्पदीपो भव, तुम्हीच तुमचे दीपक आहात. कुणी दुसरा तुम्हाला येऊन रस्ता दाखवल, कुणी तुम्हाला मार्ग दाखवल, तर असं होणं शक्य नाही, कारण की त्या मार्गावर चालायचं तुम्हालाच आहे. त्याच्यामुळं अप्पदीपो भव असं भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि आता सर्वात शेवटी बुद्धम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी.
तर मी बुद्धाच्या शरणी जात आहे. तर कोणत्या बुद्धाच्या? माझ्या अंतरंगामध्ये जो बुद्ध आहे, माझ्या अंतरंगात जो दीपक आहे, तो जेव्हा प्रज्वलित होईल तेव्हा जेव्हा मी बुद्ध होईल त्या बुद्धाला मी शरण जात आहे. संघम शरणम गच्छामी, अशा अशा संघाला ज्या बुद्धांनी मार्ग दाखवलेला आहे त्या संघाच्या मार्गावर मी चालण्याचा प्रयत्न करेल, अशा संघाला मी शरण जात आहे. आणि धम्मम शरणम गच्छामी, जे धम्म जो धर्म धर्म मार्ग आहे, जे आपण पाहिलं बारा कड्या ह्या बारा कड्या त्या, असे जे चोवीस कड्या आहेत त्या चोवीस कड्यांचं जे तोडून मी या भवसागराला तरून जाणार आहे, ते जे आहे तेच धर्म आहे, तेच धर्मचक्र आहे, त्या धम्माला मी शरण जात आहे. तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, मग तुम्ही बौद्ध असा, तुम्ही हिंदू असा, तुम्ही ख्रिश्चन असा, मुसलमान असा, तुम्ही कोणत्याही जातीचे असा, परंतु त्यांनी काही फरक पडत नाही, कारण की तुमच्या आतला जो दीपक आहे तो सर्वांच्या मनातला एकच दीपक आहे, तो प्रज्वलित करणं आपल्याला जरुरी आहे. मग तुम्ही ते मंदिरात जाल, तुम्ही मस्जिदमध्ये जाल, तुम्ही चर्चमध्ये जाल, तुम्ही बुद्धविहारामध्ये जाल, तो प्रज्वलित होणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमच्या ह्या बुद्धांनी ज्या सांगितलेल्या कड्या आहे त्या कड्या तोडून जोपर्यंत त्याचा क्षय होत नाही तोपर्यंत तुम्ही आपल्या आतला दीपक हा प्रज्वलित करू शकत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, ही बुद्धांची शिकवण जी काही मला समजली आत्तापर्यंत, जे काही बुद्ध मी समजून घेण्याचा प्रयत्न केले, मला जे बुद्ध समजले मी ते तुम्हाला माझ्या वाणीतून सांगण्याचा प्रयत्न केला. माझ्या या वाणीतून, माझ्या या व्हिडिओतून कोणाचं मन दुखावलं असेल तर मी त्याची क्षमा व्यक्त करतो, परंतु मला ज्या रीतीने बुद्ध समजले ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि बुद्धांचा हा धम्म मार्ग, हा उपदेश मार्ग, याच्यातला एक जरी उपदेश, एक जरी मार्ग आपण अवलंबला, आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या जीवन हे सार्थकी लागेल.
भगवान बुद्धांची शिकवण मला समजलेले बुद्ध हा व्हिडिओ सर्वांना आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या इतर मित्रांसमवेत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बुद्ध पौर्णिमेच्या ह्याच शुभेच्छा देतो. भवतु सब्ब मंगलम. धन्यवाद.